नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या माहितीपूर्ण चॅनलवर. आज मी तुम्हाला migraine म्हणजेच अर्धशिशीबद्दलची माहिती आणि त्याची लक्षणे सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर कृपया माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. तर जाणून घेऊया migraine म्हणजेच अर्धशिशीबद्दलची कारणे आणि त्याची लक्षणे. मेंदूच्या कार्यामध्ये काही कारणांनी झालेल्या बदलामुळे उद्भवणाऱ्या डोकेदुखीला वैद्यकीय भाषेमध्ये migraine असे म्हटले गेले आहे. जाणून घेऊया त्याची कारणे आणि लक्षणे. ही डोकेदुखी तीव्र स्वरूपाची असून कोणत्याही प्रकारच्या आवाजाने, प्रखर उजेडाने किंवा ठराविक वासानेही आणखीनच बळावते. migraine च्या विकारामध्ये डोकेदुखीसोबतच क्वचित प्रसंगी डोळेसमोर प्र प्रकाशाचे ठिपके येणे, डोळ्यासमोर अंधारी येणे किंवा उलट्या होणे असेही लक्षणे दिसू शकतात. मेंदूमधील रक्तप्रवाहामध्ये बदल झाल्यास किंवा अचानकपणे मेंदूमधील नर्व्ह सिग्नल्समध्ये काही बदल झाल्यास ही डोकेदुखी उद्भवू शकते. migraine ची डोकेदुखी उद्भवण्यामागे आणखीही काही कारणे आहेत. कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जी, शारीरिक थकवा, अपुरी झोप, कोणत्याही प्रकारचा मानसिक तणाव आणि काही ठराविक औषधांचे सेवन किंवा अतिप्रमाणात मद्यपान या कारणांमुळेही migraine चा त्रास होऊ शकतो. migraine मुळे होत असणाऱ्या डोकेदुखीमध्ये डोक्यामध्ये ठोके पडल्यासारखे डोके दुखत राहते. तसेच कोणत्याही प्रकारच्या हालचालीमुळे ही डोकेदुखी अजूनच वाढते. डोके एका बाजूलाच दुखत राहते. आपण असलेल्या ठिकाणी कमी जास्त होत असलेला प्रकाश किंवा बदलणारे तापमान यामुळेही डोकेदुखी बळावू शकते. migraine चा त्रास लहानपणापासून किंवा अगदी तरुण वयामध्येही सुरू होतो. काही प्रमाणात हा प्र विकार अनुवंशिक आहे. तसेच हार्मोन्समध्ये निर्माण होणाऱ्या बदलांमुळे किंवा असंतुलनामुळे देखील migraine चा त्रास होऊ शकतो. पुरुषांच्या मानाने स्त्रियांमध्ये migraine च्या त्रासाचे प्रमाण जास्त आढळते. जेवणाच्या वेळा अनियमित असणे किंवा जेवणाला एखाद्या वेळी टाळणे आणि वारंवार उपास करणे हेही कारणे असू शकतात. मोनोसोडियम ग्लुटामेट वापरून बनवलेल्या खाद्यपदार्थांचे जास्त प्रमाणात सेवन करणे किंवा सोडायुक्त खाद्यपदार्थ जास्त खाणे यामुळेही migraine चा त्रास होऊ शकतो. अल्झायमर, एपिलेप्सी किंवा तत्सम नर्व्स डिसऑर्डर असलेल्या रुग्णांमध्येही migraine हा विकार पाहावयास मिळतो. तसेच आपण घेत असलेल्या काही औषधांमधील रसायने आपल्या शरीराला मानवणारी नसली तरी migraine होऊ शकतो. उदाहरणार्थ गर्भप्रतिबंधक औषधांमुळे migraine उद्भवल्याचे पाहिले गेले आहे.
migraine मुळे डोकेदुखीसोबतच मळमळण्यासारखी भावना होऊ शकते. तसेच डोक्याबरोबर मान दुखणे किंवा मान अवघडणे अशा तक्रारीही उद्भवू शकतात. अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तसेच migraine मुळे जेवण झाल्यानंतरही परत भूक लागू शकते. क्वचित प्रसंगी डोकेदुखी इतकी वाढते की ती व्यक्ती संपूर्णपणे गोंधळून जाते आणि आपण कुठे आहोत याचे भानही त्या व्यक्तीला राहत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.